साडी तर खूप छान घेतले, खूपच भारी घेतले, पण त्याच्यावरती ब्लाऊज कुठला शिवतेच कळत नाही किंवा रेडीमेड ब्लाऊज कसा घ्यायचा तेच कळत नाही. तर हे ठराविक सात ते आठ ब्लाऊजच्या डिझाईन आहेत आणि त्याच पुढे तुम्हाला आठ असे ड्रेसचे गळे आहेत जे सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत, खूपच चालत आहेत आणि प्रत्येक रेडीमेड ड्रेसवरती हे डिझाईन असतातच आणि त्याशिवाय ते खूपच लेटेस्ट ट्रेंडिंग असल्यामुळे ते दिसतातही सुंदर. तर ते कुठले आहेत आणि कशा पद्धतीने आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहेत की दोन हजार पंचवीसमध्ये लेटेस्ट डिझाईन नेक डिझाईन कुठल्या आहेत ज्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. तर सुंदर आणि अफलातून अशा डिझाईन आहेत ज्या प्रत्येकाला आवडणारच. या तुम्ही ड्रेसवरती किंवा ब्लाऊजवरतीही शिवू शकता, एकदम फॅन्सी लुक देतात आणि चार चौघामध्ये एकदमच उठून दिसणाऱ्या डिझाईन्स आहेत.